लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रोहिले बुद्रुकमध्ये आंबेडकर जयंतीनिमित्त संपूर्ण गावातून मिरवणूक, पुतळ्यास अभिवादन, डीजे मिरवणूक आणि समाज प्रबोधनपर भाषणांचा संगम. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाणजवळील रोहिले बुद्रुक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात व एकात्मतेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी व शिक्षक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामुदायिक वंदना घेण्यात आली. सायंकाळी सहा वाजल्यानंतर डीजेच्या तालावर संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महिला, पुरुष आणि युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आंबेडकर व इतर महापुरुषांच्या नावाने घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मिरवणुकीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पंचशील व बुद्ध वंदना घेऊन करण्यात आला. कार्यक्रमात माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णासाहेब साहेबराव बागुल व प्रवीण बाजीराव बागुल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन करण्या कार्यावर प्रकाश टाकणारी भाषणे केली. सूत्रसंचालन साहेबराव बागुल यांनी केले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, सदस्य सुरेश भास्कर बागुल, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र यादव बागुल, रवींद्र रतन बागुल, संदीप भास्कर बागुल, कल्याण तातेराव बागुल, विशाल अशोक बागुल, राजेंद्र छगन बागुल, बाबासाहेब कचरू गायके यांच्यासह बौद्ध समाज, ग्रामस्थ, महिला व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.